काही कलाकृती या अजिबात जुन्या होत नाही आणि याचा प्रत्यय सध्या मराठी रंगभूमीवर येतोय, कारण जुन्या अनेक गाजलेल्या कलाकृती, अनेक जुनी नाटकं पुन्हा एकदा नव्याने रंगभूमीवर येत आहेत. त्यामुळे जुन्या नाटकांची ही नवीन नांदी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि 12 जूनला पुलंचा 25वा स्मृतिदिन हा अधिक सुंदर होणार आहे, कारण त्यांचीच अजरामर कलाकृती म्हणजे सुंदर मी होणार हे पुन्हा एकदा रंगभूमीवर येत आहे आणि खूप छान कलाकारांची भट्टी या निमित्ताने जमून आलेली आहे. आणि आपल्या सगळ्यांची आवडती अभिनेत्री म्हणजे स्वानंदी टिकेकर सुद्धा एका वेगळ्या भूमिकेतून आपल्या समोर येते. आता आपल्यासोबत आहे स्वानंदी टिकेकर. नमस्कार स्वानंदी.
नमस्कार, नमस्कार.
Saptahikvivekमध्ये मी खूप मनापासून स्वागत करते.
Thank you, thank you.
सुंदर मी होणार या नाटकाचं जेव्हा तुझ्याकडे ती भूमिका आली त्याविषयी काय सांगशील? म्हणजे पहिला तो कसा होता अनुभव?
मी सुंदर मी होणार हे नाटक याच्या आधी असं खूप लक्षपूर्वक वाचलेलं नव्हतं, पण मी पाहिलेलं होतं, मला माहिती होतं. मला जेव्हा फोन आला तेव्हा अचानकपणे मला रिअलाईज झालं की हे इतकं मोठं नाटक आहे आणि हे आपल्याला आत्ता विचारलंय तर आपल्याकडे ऑप्शन काय आहे? म्हणजे जर आपल्याला येऊन कोणीतरी एक खूप मोठं गिफ्ट देतच असेल तर आपण नाही म्हणणारे आपण कोण आहोत? त्यामुळे मी लगेच हो म्हणाले.
आणि बेबी राजे ही भूमिका आहे, बरोबर ना?
येस.
तर त्याविषयी काय सांगशील, कारण खूप महत्वाची आणि एक वेगळी भूमिका आहे.
खूप महत्वाची भूमिका आहे, खूप वेगळी आहे. कारण मला वाटतं सर्वप्रथम ज्या काळात बेबी राजे हे पात्र आहे त्या काळाची माझी फारशी ओळखच नाही. त्यामुळे ह्या पात्राच्या निमित्ताने तेव्हाची व्यवस्था, बेबी राजेच्या अवतीभोवती असलेले लोक, त्यांच्या राजवाड्यात घडणाऱ्या गोष्टी, तिच्या बालपणापासून तिच्याबरोबर घडलेल्या गोष्टी, ह्या सगळ्यांबद्दल जेव्हा विचार करायला लागले तेव्हा मला बेबी राजे ही अजून वेगळ्या पद्धतीने उलगडायला लागली. आणि तसं बघायला गेलं तर खूप वेगळं पात्रही आहे, पण आजसाठी खूप रेलेव्हंट पात्रही आहे. कारण बेबी राजेला मुळात तिच्या आयुष्यात तिला जे हवंय त्यासाठी बंड पुकारावा लागतोय. सो I think हा बंड किंवा स्वतःचं स्थान मिळवण्यासाठीचा जो स्ट्रगल आहे तो आजच्याही अनेक महिलांना मिळवावाच लागतोय.
खरं.
तुलाही माहितीच आहे की इझिली आपल्याला प्लॅटरमध्ये कोणी काही देत नाहीये. मला फक्त परमेश्वराची कृपा एवढी की माझा मुंबईत जन्म झाला आणि माझ्या घरची वाढ अशी आहे की सहसा छोट्या छोट्या गोष्टी करायला कोणी काही अगदी नाही जळणार असं नाही झालेलं. पण मला रिअलाईज झालं की ते स्ट्रगल आणि स्वतःला जे हवंय ते मिळवण्यासाठीचा जो निर्णय तुम्हाला घ्यावा लागतो, मोठा निर्णय, तो घेताना काय होतं, तो बेबी राजे कसा घेते हे पाहणं फारच फार इंटरेस्टिंग आहे.
खरंय अगदी. पण आता जसं तू म्हणालीस की तो काळ आत्ता उभा करणं हे अवघड आहे. म्हणजे सगळ्यात पहिलं आव्हान येतं ते म्हणजे भाषेचं.
हो.
कारण भाषेचा लहेजा, तो एक ठेहराव, या गोष्टी खूप महत्वाच्या असतात.
हो.
तर त्याचा अभ्यास कसा केलास?
अभ्यास नाही, ते त्याला आपलं ग्रंथ असल्यासारखं त्याच्यातच राहायचं.
कारण आता हल्लीच्या नाटकांमध्ये आत्ताची भाषा असल्यामुळे एखादा शब्द इथे तिथे झाला तर काहीतरी आपण नो बट असं म्हणून पुढचं सुरू करू शकतो.
ॲडिशन घेऊ शकतो.
ह्याच्यात नो बट्स काहीच नाही करू शकत ना. <laughs> जे लिहिलंय ते तसंच्या तसंच बोलायला पाहिजे. एक शब्द पुढे मागे झाला तर, आणि ते लिखाण पण इतकं सुंदर आहे आणि इतकं त्यांचं आहे की एक जरी शब्द पुढे मागे झाला ना तरी अख्खा त्या वाक्याचं ग्रॅमर, त्याची लयच कोलमडते.
बरोबर.
त्यामुळे ते तसंच्या तसंच बोललं गेलं पाहिजे आणि ते त्याचं सौंदर्य आहे. आणि ते माझ्यासाठी अभिनेत्री म्हणून मिळालेलं मला चॅलेंज आहे आणि जे मी आनंदाने स्वीकारते.
खरंय. आणि ते सौंदर्य आम्हाला बघायला मिळतंय, त्यासाठी आम्ही पण सगळे भाग्यवान आहोत.
मी भाग्यवान आहे की मी या नाटकाचा एक भाग आहे.
नाही, तू आता हिंदी आणि इंग्लिश या रंगभूमीवर सुद्धा काम करते आणि आता मराठी, पण या तिन्हीमध्ये काम करताना काय चॅलेंजेस किंवा काय वेगळेपणा वाटतो?
प्रत्येक ठिकाणी काम करायचे चॅलेंजेस आहेतच वेगवेगळे. तिकडे काम करायला गेल्यानंतर भाषा, जी माझी पहिली भाषा नाहीये, त्याच्यात काम करताना खूप फरक पडतो.
बरोबर.
तिकडचे लोक वेगळे असतात, आपले संस्कार वेगळे असतात, त्यांचे संस्कार वेगळे असतात, काम करण्याची पद्धत वेगवेगळी असते. आता मराठी नाटकात काम करताना मला परत छान माहेरी आल्यासारखं वाटतंय, आपली आपली माणसं. पण तिकडे गेल्यानंतर लक्षात येतं की त्यांना मराठी कलाकारांविषयी, आणि फक्त कलाकार नाही, मराठी ऑडियन्स विषयी त्यांना फार रिस्पेक्ट आहे. ते नेहमी म्हणतात की ऐसा मराठी ऑडियन्स आहे ना, मेरे को ऐसा मराठी ऑडियन्स चाहिए. आता परेशभाई पण त्यांच्या एका इंटरव्ह्यू मध्ये फार त्यांनी मराठी ऑडियन्सचं कौतुक केलं, कारण मराठी कलाकार आणि मराठी प्रेक्षक ह्यांचं एक नातं आहे आणि प्रेक्षकही आपले इतके प्रगल्भ, इतके विचारी, त्यांना माहिती आहे त्यांना काय बघायचे असेल.
हा. हो हो. केलं तर
त्यामुळे दोन्ही भाषांमध्ये काम करायला खूप मजा येते. दोन्ही भाषांमध्ये काम करण्यावरनच पुलंचंच एक वाक्य आहे की पुलन म्हणाले होते की ज्याचं आपल्या भाषेवर प्रेम आहे, जो आपल्या भाषेला स्वतःची आई मानतो, तोच दुसऱ्याच्या भाषेचा रिस्पेक्ट करू शकतो. त्यामुळे पुलंचं नाटक करत असताना दुसऱ्या भाषेतलं नाटक करणं हे पण हाही एक योगायोग आहे.
करणं.
पुलंच मला बहुतेक आशीर्वाद देत आहेत.
आणि तुला अभिनय आणि गाणं याचं बाळकडू लहानपणापासून मिळालंय, कारण घरातच आहे ते, तर त्याचा तुला आता कसा फायदा होतोय खास करून या नाटकासाठी?
फायदा म्हणजे तो संस्कारांचाच भाग आहे. कारण अभिनय करताना सुद्धा माझ्या बाबांना एकदा विचारलं, तुमचे फेवरेट ऍक्टर कोण? तर ते म्हणाले ऍक्टर आहेतच माझे फेवरेट, पण माझ्या फेवरेट ऍक्टर मधल्या आदर्श लताबाई आणि आशाबाई सुद्धा आहेत. तर कशा काय? कारण त्या जे इमोशन्स मांडतात, त्या ज्या सुरात बोलतात, तसाच मला अभिनय करायचा आहे. म्हणजे त्यांचं गाणं ऐकून मला ह्या पात्रासाठी जे इमोशन पाहिजे ते जर मिळत असेल तर त्याही माझ्या गुरुच आहेत की.
बरोबर.
त्यामुळे तो संस्कारातला भाग आहे. संगीत, अभिनय, जगणं एका ऍक्टरसाठी त्याचं जगणंच हे त्याचा सगळ्यात मोठा गुरु आहे.
खरंय.
सो कला क्षेत्रात असण्याचाच बालकडू मला लहानपणापासून आहे.
त्यापासून
त्यामुळे तुम्हाला स्ट्रगल जरी असला आयुष्यात तरी त्याच्याकडे कसं पाहावं हे मला आई वडिलांनी लहानपणापासून शिकवलंच आहे.
मधला काळ हा थोडा नाटकांसाठी अवघड होता, कारण नाटकाकडे प्रेक्षक वळत नाही अशी एक ओरड होती. पण आता अनेक नाटकांना हाऊसफुलचे बोर्ड लागतात, हे खूप चांगली गोष्ट आहे.
हो हो, thank you. खूप चांगली गोष्ट आहे.
तर तरुणांनी सुद्धा आता या नाटकाकडे यावं, पुनरुज्जीवित जरी असेल तरी तरुणांनी यावं, यासाठी काय सांगशील?
यासाठी सांगणार काय, मी तरुण आहे, मी या नाटकात आहे, मी काम करते या नाटकात, मला आवडतं हे नाटक. आणि मला सगळ्यांना विचारायचं की तुमच्या आजी आजोबांनी, आता जर तुमचे आजी आजोबा नसतील तर तुम्ही लहान असताना त्यांनी काहीतरी बनवलं असेल ना स्वयंपाक, जो तुम्हाला आठवत असेल, माझी आजी लाडू चांगले करायची, तसे आपल्या आजी आजोबांनी केलेलं हे नाटक आहे.
खरंय.
त्यांनी आपल्याला हे वारशात दिलेलं आहे, आपल्या समोर इतकी सुंदर प्लॅटर ठेवलेली आहे, आपण पाहायला आलंच पाहिजे, आपण ते आपल्या मनात साठवलंच पाहिजे. त्यामुळे सुंदर मी होणार हे नाटक बघायला जरूर या.
आणि एक सुंदर अनुभव आपल्याला यातून मिळणार आहे, एक निर्मळ आनंद मिळणार आहे.
अगदी.
आणि
कारण पुलंबद्दल मी नेहमी म्हणते की मी पुलंना कथाकथन जेव्हा त्यांचा झोपताना ऐकते, झोप काही स्ट्रेस असेल तर मी म्हणते आजोबांची गोष्ट लावा, आजोबा गोष्ट सांगतायत, आजोबांची गोष्ट ऐकत ऐकत झोपायचं.
हा, आणि खरंच म्हणूनच ते लाडकं व्यक्तिमत्व आहे आपण म्हणतो, आणि त्या लाडक्या व्यक्तिमत्वाची कलाकृती बघायला मिळते, त्यामुळे तर आलंच पाहिजे.
खरंच.
आणि जाता जाता एक प्रश्न की नाटक हे माध्यम तुझ्यासाठी काय?
ऐ ग, नाटक हे माध्यम माझ्यासाठी कॉन्सन्ट्रेशन आणि फोकसची परीक्षा, आणि त्यामुळे मला ती एक मेडिटेटिव्ह स्पेस वाटते. का? कारण आपण जेव्हा नामस्मरणाला बसतो तेव्हा आपण काय विचार करतो की आजूबाजूचे थॉट्स जाऊन श्वासावरती लक्ष द्यावं किंवा आपण जे नाम जपतोय त्याच्यावर लक्ष केंद्रित करावं. तर मी एस्पेशली तुम्ही सेटवरती आहात, सेटवर आल्यानंतर लाईट असतो, कोणीतरी तिकडे कुजबूज करत असतं, विंगेत कोणीतरी जात असतं, हे सगळं आपल्या अवतीभोवती चालू असताना ते बाजूला ठेवून फक्त समोरच्या पात्राचं आणि माझं काय नातं आहे तिकडे फोकस करणं फार अवघड होतं. आणि ते जर तुम्हाला जमलं तर मजा येते. आणि माझ्यासाठी ते सगळ्यात मोठी ती पर्वणी आहे ॲज अन ॲक्टर, जर ते अचीव्ह करता आलं तर.
बरोबर,
आणि अर्थात लाईव्ह ऑडियन्स.
खरंय.
मी विंगेत पहिल्या प्रयोगाच्या आधी नेहमी स्वतःला म्हणते की मी हे का करते स्वतःला, मी करू शकते ना सिरियल, टेलिव्हिजन वगैरे, मी चुकले समजा, फंबल केला मी, तर तो काय दिसणार नाहीये लोकांना.
हा,
पण इथे कसं डायरेक्ट आहे, तुम्हाला तुमचं जे इमोशन आहे ते त्याचा ऑरा तुम्ही इतका मोठा करण्याचा प्रयत्न करता की जे समोर हजारो प्रेक्षक बसले त्यांच्यापर्यंत ते पोहोचलं पाहिजे.
ही जी एनर्जी, व्हायब्रेशन, जे ॲड्रेनलिन आहे ना, तेच सगळं आहे.
आणि रिटेक नाही, जे आहे ते आहे तुमच्यासमोर.
आता तबडा तबडा झालं तर तुम्हाला तबडा तबडा ऐकावं लागणार. ती आणि ते फेलियरला न घाबरण्याची सुद्धा ट्रेनिंग आहे.
ती एक मजा आहे पण. खरंय.
चुकलं तर ठीक आहे ना, चुकलं. एक सुंदर वाक्य आहे की why do पेन्सिलच्या मागे why do they have erasers? Because म्हणजे ते खोडता यावं म्हणूनच ना.
बरोबर.
Mistakes only require correction, not punishment. चुकांना करेक्ट करा ना, तो शिक्षा कशाला पाहिजे?
अगदी खरंय.
सो ते चुकांकडे बघण्याचा दृष्टिकोन पण बदलतो.
खरंच खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून आणि एक वेगळी ऊर्जा पण मिळाली. आणि मला वाटतं प्रेक्षकांची जी प्रतीक्षा होती की सुंदर मी होणार येणार येणार, ती आता संपली आहे, कारण आता अवघ्या 2 दिवसावर शुभारंभाचा प्रयोग आहे. त्यामुळे आणि खरंच तुमच्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा आणि thank you.
Thank you so much. Thank you, thank you very much. Thank you.
आणि सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा परत तेच आवाहन आहे की आपला हा दिवस आहे किंवा येणारं वर्ष आहे, आपल्याला सुंदर करायचं आहे, कारण सुंदर कलाकृती आपल्या भेटीला येते. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर, saptahikvivek, Mumbai.